हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेतच असाल. तर आता आम्ही कुठं चाललोय तुम्ही म्हणसाल, तर आज आम्ही चाललोय, आमचं लवकरच दोघांचं सॉन्ग येणार आहे आणि तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आज आम्ही त्याच्या शूटसाठी चाललोय. तर अं, गाणं तुम्हाला आज तर कळणार नाही, बट पूर्ण आमचं शूट कसं होतंय, पूर्ण बॅकग्राऊंड शूट, त्यात आम्ही अं, अवनी आरुषला पण घेऊन चाललोय. त्यामुळे आता भरपूर सारा त्रास पण देणार आहेत ते, <laughs> त्यासाठी दोघी तिघींना घेऊन पण चाललोय सोबत, की जेणेकरून अवनी आरुषवर लक्ष राहील. तर अं, चला आता आम्ही निघालोय, अर्ध्या रस्त्यात तर आलोय. चलो.
पोहे खायचे आता.
खा, मांडी घालून बस, मांडी घालून बस.
धन्यवाद दादा.
करत होतो, जे माझ्यासोबत घडत होतं मला सगळं खोटं वाटत होतं, पण ते खरं होतं. कारण की पहिलं सॉन्ग होतं आणि खूप म्हणजे एक्सायटेड होतो आम्ही गाणं शूटिंग करण्यासाठी. आणि शूटिंग चालूच होणार होती. आता आम्ही तिकडे शूटिंगच्या लोकेशनला निघालो आहे. तर हे असं घरातलं पहिलं शूट होतं. तर तिकडे गेल्यावर पण काहीतरी मेकअप कमी पडला होता, तर हे मेकअपवाले अर्जंटमध्ये बोलवले होते. मेकअपचा काही संबंध नव्हता, पण मेकअपवाले बोलवले होते. त्यानंतर आम्ही पूजा वगैरे करून घेणार होतो. तर चूल वगैरे बंब वगैरे पेटवत होते, कारण की त्याची गरज होती आम्हाला. तर कारण की ते तो सीन घ्यायचा होता बंबाचा, त्यामुळे ते बंब वगैरे पेटवत होते. आणि ह्या आजी वगैरे होत्या आमच्यासोबत शूटमध्ये. तुम्ही सॉन्गमध्ये बघितलंसुद्धा असेल. त्यांनासुद्धा सॉन्गमध्ये काम करायला खूप आवडलं. त्यांचे दोन तीनच सीन होते, पण मस्त केले त्यांनी पण. आता आता हे पूजा वगैरेचं करत होतो आम्ही कॅमेऱ्याची मस्त सगळेजण. सोनूभाऊ होते, सचिन होता, मी होतो, दीक्षा, म्हणजे सगळेच जण होते पूजेसाठी, नारळ वगैरे येते. आणि खूप सारा एन्जॉय केला. पहिल्यांदा काहीतरी आजमावाय भेटलं, शपथ. खरंच मजा आली काम करताना. आणि भविष्यात अजून भरपूर सारे सॉन्ग करायचे आहेत, तर नक्कीच.
थांब ना, ते आणतो ते. हा, वर नका लावू, फक्त थोडंसं हे करा खाली. हा हा, या सर. कुठे गेले चालेल सर? या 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 या. या मांढरे सर. हो, घ्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
तर आता पूजा वगैरे तर झाली आहे मस्तपैकी. आता सॉन्गचं शूटिंग चालू होणार आहे आणि तुम्हाला पण बघायला मज्जा येणार आहे. केस बांधायचे.
इकडे बघितलं आजीने. कट. कुठल्या आजीने?
वन मोर कोणत्या
तर तिचा पहिला शूट झाला होता आणि हा माझा लुक होता टावेलवरती. खूप हसण्यासारखं होतं, सगळेजण मला बघून हसत होते. आणि खरं सांगू का, आम्ही डान्सची प्रॅक्टिस वगैरे काही करून गेलो नव्हतो, तर आम्हाला तिथंच डान्स वगैरे सगळं शिकवत होते. आणि आम्ही लवकर शिकलो पण, कारण की एकच दिवस होता, एक दिवसात आम्ही शूटिंग केली. तुम्हाला खोटं वाटेल, जवळजवळ आम्ही फक्त आठ तासामध्ये हे सगळं गाणं शूट केले आणि आम्हालासुद्धा वाटलं नव्हतं, तर झालं ते खरंच. आणि इथं डान्सचं शूट चालू झालं आमचं. इथंच आम्हाला कोरिओग्राफर शिकवत होते आणि इथं खूप वेळा मी चुकलो पण, मला जमत नव्हतं, कारण की पहिल्यांदाच होतं आणि डायरेक्ट चालू केलं होतं.
ये हाथ का ऐसा उठ रहा है वो रणबीर कपूर जैसा. इकडे इकडे
तोडून तुकडा देऊ नका.
हाँ, एनिमल देख के आएगा तू? नहीं नहीं बघ उसका मेरे का देने का ना. फोन नहीं आया क्या पूछ रहा हूँ? उनका छोड़, मैंने पानी होता, मैंने सब ये किया, इधर गिरा इतना बड़ा सा.
काय माहिती, अजून लुक करायचंय, मग यायचं परत शेतात. तिकडे जायचं वाटतं पाणी पिण्याचं.
हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊन दे वर अजून जाऊन दे, टाका.
आहे ना, हा हा ड्रोनचा शूट होता, खूप कडक होता, मस्त वाटला आम्हाला, करायला पण मजा आली होती. आणि ड्रोन आहे ना भरपूर ठिकाणी उडवले. ड्रोनचा पुरेपूर फायदा म्हणजे घेतला करून, तिथं कोण नव्हतं, तर ड्रोनचं पण बघा मस्त झालं.
जवळ वळून घे.
भूक लागली ना तुला? जेवायच्या?
तिला पोहे चारले की.
चालले बरं.
हा मग.
ए, बदली व्हायचा फोन आलता.
काय म्हणला?
हम्म.
तिला पोहे चारले, पाणी पिली आणि चिंच काढायला नेले तिला सोबत.
बसा.
छोटे बाई.
लढली.
धर नागपूर.
रडतीये का?
चला बसा बसा चला. तर आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि सेकंड इकडचं शूट होतं आणि लोकेशन पण थोडंसं वेगवेगळं चेंज चेंज करत करत गेलो होतो. आणि खरं झालं, बरं झालं मी एजे भाऊला घेऊन आलो. एजे भाऊनी अवनी आणि आरुषला इतकं सांभाळलं. ॲक्च्युली त्याचं पण मी शूटिंग काढून ठेवलं, त्यांनी स्वतः काढून ठेवलं.
निसर्ग
नाही नाही, ह्यात घेतोय. हे पाहिजे का मी?
कुठलं?
हे पाहिजे.
हा, मग घे.
सीन समजून सांग सर, समजून घ्या. नाही, मराठी सांगायचं, मराठी.
टाकतोय असं, ओके. आणि तो अचानक तिकडे चालला, तुमचा अचानक तुमचा एकदा असलं तर दुसरीकडे चाललाय, तिकडे कोण कोणच नाहीये, पण हा एकटाच टाकतोय, पण त्याला ती दिसते.
तास सोडून दुसरीकडे चाललो.
हा. तुम्ही आवाज दिला, आवाज दिला.
बरोबर चाललंय. हा, लक्षात कट. आणि नंतर मग नंतरचा सीन एक नाही का, ब्युटी सीन, नांगरता खालीच पडले.
आता
लागतो, तुम्हाला पण माहिती आहे. तर तेवढ्या वेळात आम्ही ते शूट केलं आणि शूट करत असतानाच तिथे बाजूला अशा म्हशी आल्या होत्या सगळ्या आणि त्याची पण भीती वाटत होती आम्हाला.
म्हैस- म्हशी आणि गाया वगैरे आल्या. हा, हे बघा ना, म्हशी वगैरे, त्यांना आंघोळ करायचं होतं त्या पाण्यामध्ये आणि आम्ही त्या पाण्यामध्ये शूट करत होतो. <laughs>
एक मिनिट साईडला सर.
थांबा.
सेम थांबा, सेम. तिच्याकडे बघ.
हात ओपन, हात.
हात ओपन, हात टाय ह्याच्या साईड, टायटॅनिक सारखा हा.
नाही नाही नाही, जवळच उभं राहा पण.
हात रे, टायटॅनिक सारखा हात कर दीक्षा.
चल, रेडी. हा.
रेडी.
हा, गो. हा.
हा, चला, स्मूथ मध्ये पडा खाली आयु, एकमेकाकडे बघून.
थांबा.
थांब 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 थांब.
काउंट काउंट देतो हा सर.
तर मग सगळं झालं आणि नंतर शेवटी आम्हाला पाण्यात उतरायलाच लागलं आणि पाण्यातसुद्धा डान्स करायला लागला आणि शेवटी अक्षरशः आम्ही तिथं भिजलो, कारण की पाण्यात नाचता सुद्धा येत नव्हतं.
अरे मग तू माझ्यापाशी का थांबला? तुला म्हणलो होतं का थांब? ए तिला, ए पिल्लू, ते त्याला कशाला त्रास देती रे? <laughs> त्याला कशाला त्रास देती? ए आणि अशी नाटकी बिटकी करायची नाही. बघ, एवढं भारी गाव आहे, इथं गावात एन्जॉय करायचं. अय्या नको, तोंडात जाईल बॉटल, जाईल का? <laughs> ए नाटके बंद कर आणि आपल्याला जाताना मॅजिक पेन आणि काय लेझर ना, हम्म, ते घेऊ आपण. गाडी कोणाला येते? मला नाही येत गाडी. नाही येत, आले असते तर. हा, ही येड आहे ना हा.
हम्म.
काय तर तुम्ही चालवले.
दादाचे डोळे पुस. अवनी, अवनी, दादाचे डोळे पुस. हम्म. दे, नीट नीट पुस. हाताने, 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 हाताने पुस, हाताने पुस. हा. मेरा भाई तू मेरी जान है. तिला म्हण I love you Avni. <laughs> बोल की, बोल दादा. हा, नाही, तिला नाही मारायचं परत.
नव्हे, तुम्हाला मारणार, मी तुला मारणार.
नाही, तिला नाही मारायचं परत. फायनली आम्ही जिथं शूट होता, म्हणजे ज्या गावात शूट होता, आम्ही तिथं पोचलो. खूप सुंदर असं गाव आहे, बघण्यासारखं आहे. इथले घरं खूप सुंदर आहेत. आज बी गावातल्या घरात वाकून जावं लागतं. बोलतात ना, जो वाकून आला तोच आपला.
तर खूप वेळ अ, आरुष आणि अवनीला एजीने सांभाळ. Thank you so much. आणि जर ब्लॉग कसं झालं तो पण सांगा आणि पटकन जावा आणि सॉंग्स बघा.